आणि तेव्हा माझा आणि राघवचा हा तसा पाहिला तर पहिला फोटो होता आणि आमचं कन्फेशन होतं त्याच्यामध्ये थोडंसं एक उगाच छान एक रोमॅन्टिक असा सीन होता. सो I think त्याच्यानंतर काढलेला हा फोटो. रत्नपारखी सदन. रत्नपारखी सदन, I think मी आता ही शेवटचा दिवस आहे आज जेव्हा मी ही नेमप्लेट पाहतेय. या वास्तूने, या घराने, या सेटने आम्हाला खूप काही दिलंय. प्रेम, तुमचं प्रेम आणि ओव्हरऑलच या सेटची वाईब इतकी सुंदर होती. कधीच आम्हाला अशी कुठली नेगेटिव्हिटी जाणवली नाही, कोणी कोणाशी इथे भांडणं नाही, काही नाही. आणि रत्नपारखी सदन म्हटल्यावर असं ते अजूनही असं वाटतं की हा आपलं घर आहे, आपलं घर आहे.
ही लग्नाची बेडी हो.